समर्थ. बघा, आजचा जो दिवस आहे वटपौर्णिमा, त्यानिमित्त सर्व भगिनींना खूप खूप शुभेच्छा. वटपौर्णिमा मगाशी त्यांनी सांगितलं की सत्यवान आणि यांची ती कथा आहे आणि त्या माध्यमातून हा उत्साह साजरा केला जातो. सावित्री आणि सत्यवान यांची कथा आहे. तर पूर्ण भारत देशामध्ये ह्या दिवशी भगिनी उपवास करतात आणि आपल्या पतीच्या आरोग्यासाठी, त्याचं आयुष्यासाठी हे व्रत करत असतात. सौभाग्याचं लेणं म्हणून या व्रताची ओळख आहे. हे व्रत केल्याने त्याचं फळ जे सावित्रीला मिळाले ते तुम्हाला मिळेल. तीन निष्ठा एकनिष्ठा पतीबद्दल असावी, त्याच्यामुळे हे व्रत केलं जातं. विशेष करून सौभाग्यवतीसाठी दीर्घायुष्य पतीला मिळावं, कारण आई वडिलांनंतर स्त्रियांना पतीच परमेश्वर असतो. जोपर्यंत आई वडिलांच्या कक्षेमध्ये आहे तोपर्यंत त्यांची आज्ञा मान्य क्रमप्राप्त आहे. पण ज्यावेळेस ते आपल्या लग्न झाल्यावर पतीच्या संपर्कामध्ये येतात तर त्यांच्यासाठी पती हाच परमेश्वर असतो. या दिवशी तो दिवस उपवास करण्याचा असतो आणि त्यातून ते वडाची पूजा आपण करतो. उपवास आणि वडाची पूजा. तर त्याचे काही मुहूर्त आहेत, ग्रुपवरती अनेक पोस्ट आले असतील, ते पोस्टनुसार मुहूर्तानुसार त्या व्रत तुम्ही नवीन वस्त्र परिधान करून वडाच्या झाडाची पूजा करायची असते. तर सर्वांना माहिती आहे पूजेचं साहित्य काय काय लागतं भगिनींना. फुलं, अक्षता, हळदी कुंकू, पांढऱ्या दोऱ्याचा रिळ लागतो, मिठाई, फळं, आंबा, जांभूळ, करवंद, फणस इत्यादी कुठल्याही प्रकारची फळं जी काही बाजारात उपलब्ध असेल ते फळ घ्यायचं. विशेष करून आंबा हा लागतो.
शुद्ध पानाचा तांब्या निरंजन सोबत असते. वडाला पाणी व्हायचं, हळदी कुंकू अक्षता फुले, कापूस असतो तो व्हायचा. त्यानंतर झाडाचं औक्षण करायचं, पांढरा दोरा तोडाला बांधायचा, सात वेळा प्रदक्षिणा करायची आणि प्रदक्षिणा करत असताना पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि अधिक प्रेम निर्माण व्हावं यासाठी प्रार्थना करायची. तर त्यासाठी आज वटपौर्णिमा आहे. आजच्या दिवशी पतिपूजन केलं तरी चालेल. जसं आपण मातृ पितृ दिवस मनवला जातो तसं पती दिवस सुद्धा आम्हाला मनवायचा आहे पतिपूजनाचा. आजच्या दिवशी मी खुशखबर सांगेन, शक्यतो मातृपितृपूजन चौदा फेब्रुवारीला मनवला जातो, व्हॅलेंटाईन डे. फालतू दिवसाच्या दिवशी आईवडिलांचं महत्त्व सांगितलं जातं. तसंच आणखी एक फालतू दिवस आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर. त्या दिवशी खूप काही आपले पती राजच वाया गेलेले असतात, दारू, पार्ट्या. थर्टी फर्स्ट डिसेंबर नवीन वर्षाची सुरुवात. मग आपण त्या दिवशी जर पतिपूजन केलं तर आमचं ते नियोजन आहे थर्टी फर्स्ट दिवसाला जसं मातृपितृ दिवस म्हणून जाहीर केला होता मागे अनेक धर्ममंडळ संस्थांनी, तसं आम्हाला थर्टी फर्स्ट डिसेंबर पतिपूजन म्हणून तो दिवस साजरी करायचा आहे. घरोघरी किंवा एक छोटासा कार्यक्रम घेऊन पतीचं पूजन कसं करतात. खूप मोलाची गोष्ट आहे. ज्या दत्त महाराजांचं आपण जे पूजन करतो, त्यांना मानतो, अनुसया माता त्यांची आई, पतीच्या सेवेने तिला एवढं श्रेष्ठ पद मिळालं की स्वयं भगवंत त्यांच्या दारी आलेत आणि त्यांनी बाळ म्हणून राहिलेत आणि आज कार्य करतायत. म्हणून प्रत्येक स्त्रियांसाठी पती, बाकीच्या सगळ्या सेवा सोडायच्या. एक सकाळी उठला की आपल्या पतीला नमस्कार करायचाच. बाकी ते काय घरामध्ये असो, मायने खाऊ घातलं, नणंदने खाऊ घातलं, इकडे खाऊ घातलं, माझा नवरा माझा ऐकत नाही, असं नाही. या सगळ्या गोष्टी फालतूच्या गोष्टी असतात. तुम्ही सकाळी उठून एक नमस्कार केला, कोणाच्या किती खाऊ घातल्याने काही होत नाही. विश्वामध्ये अख्खं विश्व दुखी राहिलं चालेल, आपला पती आपल्या सोबत असला पाहिजे. तर एक सकाळी उठल्यानंतर केलेला नमस्कार, मनोभावे जर नमस्कार, किती भांडणं घरात झाले, काय झाले, आपल्या नवऱ्याला जर आपण एक नमस्कार केला ना, त्यांचं आयुष्य बर्बाद होत नाही, सुखाचे संसार होतात. सकाळी उठून आजच्या दिवशी फक्त वट पौर्णिमा आले की नका तुम्ही फेरे मारत जाऊ.
रोजच्या दिवशी आपण जसं स्वामी महाराजांना मुजरा करतो तसं आपल्या पतीला एक नमस्कार करत चला. तो नमस्कार केला, परत एकदा सांगतो, बाहेर गेलेल्या केसेस, वया गेलेल्या केसेस तात्काळ दुरुस्त होतील, ज्यातून तुमच्या संसारामध्ये कटकटी, वाद आहेत किंवा विभक्त होण्याचे पर्याय निर्माण झाले ते होणार नाहीत. काय सकाळी उठून एक पतीला नमस्कार करणं, आजच्या दिवशी तर पतीचे पूजन केलं पाहिजे. जसं मातृपितृ दिवस मनवला जातो, व्यवस्थित चरणांचं तीर्थ, फार जी काही श्रेष्ठ पतिव्रता असेल की खूप पतीवर प्रेम करणारी असेल, तिने आपल्या पतीचं चरणाचं तीर्थ आज घेतलं पाहिजे. तिचं आरोग्य तर वाढेलच आणि तिला जे काही वाईट ग्रहांचा त्रास असेल ते चरण तीर्थाने, पतीच्या चरण तीर्थाने नष्ट होईल. मग माझा नवरा बेवड्याचे आणि नॉनव्हेजच खातो, आता तुझ्या गळी पडलाय बाबा, तो पडलाय, त्याला दुरुस्त करण्याचं काम तुमचं आहे, पण आजच्या दिवशी त्याचं तीर्थ तुमच्यासाठी श्रेष्ठ असेल. तर ह्या महत्वाच्या बाबी आपण सध्याच्या विज्ञान युगामध्ये विसरलोय आणि त्याच्यामुळे परिस्थिती फार भयावह झाली. लफड्यांची सुरुवात झाली आणि जसे मनुष्य कपडे बदलवतो तसे आजकालचे जोड्या बदलवल्या जातात. त्यामागचं कारण हेच आहे की आपण संस्कृती विसरलोय. संस्कृती, आपले उपवास, हे सगळ्या गोष्टी विसरल्या कारणाने आपण दुःखी जीवन जगतोय. तर ह्या संस्कृतीचा सन्मान करावा, ह्या परंपरेचा सन्मान करावा आणि आपण आज सर्व भगिनींना पुनश्च वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या ज्या ऑनलाईनच्या माध्यमातून सेवा होतात त्या सर्व अद्भुत आहेत, जबरदस्त आहेत. ह्या सेवा तुमच्या घरातल्या प्रत्येकाचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी आपण एकशे एकवीस दिवसाचा संकल्प सोडलाय. सकाळच्या महामृत्युंजय सेवेचा, रात्री रुद्र सेवेचा. सदा सर्वदा या सेवेंना कनेक्ट असणाऱ्यांना कुठलेही प्रश्न शिल्लक राहत नाही. महाराज करतातच, धावतातच, संकटांवर तर मात मिळते, तुमचे मार्ग मोकळे होतात. या सेवा साधना सोडू नका. आम्ही तुमच्यासाठी हे सगळं करतोय आणि हा एक असा प्लॅटफॉर्म आहे स्वामींना कनेक्ट होण्याचा, तर आपण सर्वांनी याचा फायदा घ्यावा. एकवीस तारखेला गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम होईल की नाही होईल ते बुधवारी मार्गदर्शन मीटिंगमध्ये सांगितलं जाईल. तर त्यासाठी लवकरात लवकर नावनोंदणी करा. गुरुदीक्षा ही स्वामींचीच घ्यायची, आम्हाला नाही गुरु करायचंय. गुरुदीक्षा ही परत एकदा सांगतो स्वामींची घ्यायची.
आम्ही फक्त त्या ठिकाणी प्रत्येकाला श्री स्वामी समर्थ मंत्र गुरुदीक्षे स्वरूपात दिला जाईल, पण त्यासोबत एक बीज मंत्र देणार आहोत, दत्तप्रभूंची ओळख व्हावी म्हणून. आणि जे जिज्ञासू आहेत, साधक आहेत, ज्यांना दत्तप्रभूंची आवड आहे, भक्ती आहे, दत्तप्रभू आणि श्री स्वामी महाराज काही वेगळे नाहीत, ते एकच तत्व आहे. की ज्यांना अध्यात्मक पुढे यायचं आहे, ज्यांना भगवत भक्ती करायची आहे, तुम्ही कुठलेही गुरु केले असाल, काही केले असाल, ज्या दिवशी तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी महाराजांसारखे गुरु येतात तर ते मागचे सगळे गुरु तुमचं योगक्षेम सोडून देतात. ते म्हणतात एवढं मोठी शक्ती असताना आमची इथं काय गरज, या जीवाचा उद्धार करण्यास ही शक्ती सक्षम आहे. म्हणून स्वामी आले की मोठे मोठे मार्ग तुमचे जे काय असेल पहिले छोटे मोठे गुरु सगळे बाजूला होऊन जातात. म्हणून असं विचार न करता स्वामींची दीक्षा घ्या, गुरुदीक्षा स्वामींची घ्या. आपण स्वामींचे लेकरं आहोत आणि देहधारी गुरु संकल्पनेने मांडा. योग्य असल्यास मानसिक पूजन करा. हा बीज मंत्र घ्या. बीज मंत्राचे नियम आहेत, ते काही चेंजेस होणार नाहीत. परान्न वर्ज, शक्यतो परान्न घेऊ नये. गुरुनिंदा, गुरूंबद्दल अपशब्द ऐकणं, बोलणं, ह्या घातक पापांना कुठल्याही प्रकारचं हे कर्मदोष निवारण्यासाठी उपाय नाहीत. बाकीचे कर्मदोष निवारण्यासाठी उपाय आहेत. ब्रह्महत्या, गोहत्या, आई वडिलांची हत्या, गुरूंची हत्या, याच्यात जरी सहभागी असाल तरी आहे दुसरे पर्याय, जेणेकरून हे पाप शरीरातून काढता येतं. पण गुरूंची निंदा करणं, गुरूंबद्दल अपशब्द बोलणं, याच्यासारखं महाघातक पाप कुठलंच नाही. त्याला धर्म ग्रंथामध्ये कुठलेही पुरावे नाहीत की हे पाप नष्ट कसं करता येईल. ते भयंकर दारुण दुःख भोगून करता येतं. जसं तिथं आल्यानंतर तुमच्याकडे अक्षय पुण्य प्राप्त होतं, कुठून कानाकोपऱ्यातलं तुम्ही अनंतात तुमचे अनंतामधून तुमची गणना केली जाते. अनंतात सामील होण्यासाठी गुरुतत्व हे सक्षम असतं. हे भवसागरातून बाहेर काढण्यासाठी सक्षम असतं. तिथं तुमचे सगळे जन्म जन्मांतराचे दोष काढून तुम्हाला पुण्यत्वाकडे वळवलं जातं. तसंच गुरुकक्षेत राहून केलेली पाप ही वज्रलेपासारखी असतात. म्हणून आपण विठ्ठल मात्रा घेतली, त्याची पथ्ये आपण पाळली पाहिजे. आपल्याला परमपवित्र व्हायचंय, या संसाराच्या घाणीतनं बाहेर पडायचंय, या सगळ्या गोष्टीतनं हळू का असेना सुटायचंय. त्याला तुमची साधना, योग्य मार्गदर्शन आणि निरंतर असलेली सेवा ही साथ देईल. नुसतं कामापुरते येऊ नका आमच्याकडे, काम झाले की पळून नका जाऊ, सातत्य ठेवा. सुख दुःख हे एकामागून एक येणार आहेत, त्याच्यावर मात करण्याची कला शिका. किती भयंकर दुःख येऊ द्या, हे तुमचेच कर्मांची पेरणी. भगवंत स्वतःहून दुःख देत नाही आपल्याला. काही गोष्टी ते भोगून संपवल्याच पाहिजे, त्याशिवाय सुटका नाही. आणि गुरुकक्षेच्या मध्ये ते भोगून संपवणं फार भाग्यशाली. गुरु नसताना तो भोग जर आला तर भयंकर वाईट स्थिती होतो. पण गुरु असताना समजा तुमच्या आयुष्यात जर एकच टाइम जेवण ब्रह्मदेवाने दिलंय, गुरु असताना भरभरून दोन टाइम असं देईल. परिस्थिती किती वाईट असो, गुरु असताना तुम्हाला तडजोड केली जाते. आहे ते क्लिष्ट प्रारब्धाचे भोग. प्रारब्धाचे भोग कोणाला काढतात स्वामी महाराज? जो स्वामींशी एक रुपये एकनिष्ठ आहे, त्याची खूपच श्रद्धा स्वामींवरती आहे, त्याचाच कचरा बाहेर काढला जातो. बाकीचे जे डुप्लिकेट आहेत, टाइमपास आहेत, त्यांना फक्त संसाराच्याच गरजा पाहिजेत. महाराज त्यांना ते तेवढंच पुरवतात. सत्याच्या पाठीशी नेहमी परमेश्वर असतो. असत्याला भरपूर देतो परमेश्वर, भरभरून देतो, पण त्याच्या पाठीशी कधी उभा राहत नाही. लक्षात घ्या, गणित कठीण आहेत, म्हणून कठीण काळामध्ये आपण सेवा साधना करून तुमचा स्वतःचा वैयक्तिक उद्धार करून घ्या. त्यासाठी हा श्री गुरुदेव परिवार चोवीस तास हजर आहे. पण सर्वांनी एकवीस तारखेचं नियोजन, भाग्यवंताला बीज मंत्र मिळणार आहे. परत एकदा सांगतो, पृथ्वी तलावरती हे हे मंत्र जे आहेत ना, यांची साधना गुहेमध्ये राहून योगी लोक करतात. बीज मंत्रांची साधना सिद्ध होतात, महासिद्ध होतात, तपस्वी समाधीपर्यंत जातात. आपल्या भारत देशात सुद्धा दर पन्नास किलोमीटरला गोसावी, योगी, ब्रह्मचारी यांच्या समाधी आहेत. भाग्यवान आहात आपण, एवढ्या मोठ्या संस्कृतीत जन्माला आलो. समाधी ही उच्च अवस्था असते योगी यांची, भक्तांची. तर आपण सुद्धा त्या दिशेला वळलं पाहिजे. त्यासाठीच मानव जन्म आहे. कुठलाही मार्ग, पंथ, धर्म, संप्रदाय याचं उच्च स्थान म्हणजे ही समाधीच आहे. आपल्या अध्यात्माची कळस मोक्षाला म्हटला जातो. तर त्यासाठी वळूया, जीव त्यासाठी आहे. स्वामींना अनन्य भावाने शरण जाऊया, त्यांच्या पदामध्ये कुठेतरी जागा मिळवूया, चरणांमध्ये ती जागा मिळाली तर मग चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा टळेल. स्वामींनी जर तुम्हाला जवळ घेतलं, येऊ द्या दुःख भयंकर येऊ द्या, महाराजांना सांगा की महाराज माझं जे काही मागचं आहे सगळं काढा बाहेर, नका जवळ ठेवू, कारण मला ते खूप भरपूर जन्म भोगावं लागेल. अनन्य भावाने शरण जा, महाराजांना दया येईल, तुमचं दुःख बाहेर काढतील. परत एकदा सांगतो, महाराजांना दया येईल तुमची, की तुमच्या जवळ जे काही कळत नकळत भयंकर अनंत जन्मांमध्ये चुका झाल्या आहेत, ते तुम्हाला पुढे खूप भोगणं आहे. तर महाराज जर दया आली तर तुमचं ते सगळं बाहेर काढतील. काढलंच पाहिजे, त्याशिवाय तो देह क्लिअर होत नाही, आत्मा क्लिअर होत नाही. जोपर्यंत ते पापांचा भार आपल्या आत असतो तोपर्यंत अध्यात्माचं अपन कळत नाही. हळूहळू पापांचा भार तो कमी झाला पाहिजे, तेव्हा अध्यात्माची गणित हळूहळू सुटायला लागतात. मग परमेश्वराविषयी आवड निर्माण व्हायला लागते. परमेश्वराविषयी आवड, प्रेम निर्माण झाली पाहिजे खूप खूप जीवापासून. तेव्हा समजायचं आपल्या अंतरंगातला जो पापाचा भार आहे तो कमी होतोय. आणि आपण सर्वांनी अध्यात्मासाठी आमच्याकडे या. बघा, हे कोणीच समजून सांगत नाही हो, आणि एवढं सगळं डिटेलमध्ये कोणी सांगत नाही. कोणत्याच गुरुला पडली नाहीये. गुरुला फक्त एकच पडलंय, आमच्याकडे पैसा कसा इकडून येईल का तिकडून येईल, इथून श्रीमंत बनू का तिकडून श्रीमंत बनू. हे सगळे मायामध्ये लटकलेले आहेत. हे तुम्हाला बाहेर कसं काढतील हो? ते खोट्यांना जवळ घेऊन बसले, खरे जवळ आले की त्यांना लगेच बाहेर काढतात. हा आपल्यापेक्षा जर मोठा झाला तर आपली बँड वाजून दे. म्हणून ह्या गढूळ वातावरणामध्ये तुम्हाला अध्यात्म कोण शिकवेल? उगाच कोणाचे चरण धरण्यापेक्षा इथं या स्वामींचे चरण धरा. आणि यांचे आत काय व्यवहार आणि बाहेर काय व्यवहार हे तुम्ही समजून घ्या. जगाला सगळ्यांना माहिती आहे. जे आध्यात्मिक जो नाही, जो व्यवहारी आहे, त्याला लगेच शून्य म्हणतात. त्या संस्थांवरती गेल्यानंतर त्यांचे व्यवहार करतात एक दोन दिवस राहिले की. पण आपण आध्यात्मिक होऊन अभ्यासात येऊन जिज्ञासा जिज्ञासू बना आणि खऱ्या तत्वाकडे या. स्वामींनाच गुरु करा. देहधारी गुरूंच्या मागे लागू नका. आजची स्थिती वाईट आहे. देव मायेत आहेत, बाकीच्या माणसांचं काय? सगळ्यांना मायांच्या मायेचं घट्ट आवरण प्रत्येकाला आहे. मायेतनं बाहेर कुणीच काढू शकत नाही. परब्रह्म शक्ती होती श्री स्वामी महाराज, सदा सर्वदा मायेच्या पलीकडे होते. मायेचे कुठल्याच तत्वाने त्यांना गेलेलं नव्हतं. विरक्त, महाविरक्त, सिद्ध, महासिद्ध होते. म्हणून स्वामींसारखी परब्रह्म शक्ती, श्रीपाद प्रभूंसारखे, नृसिंह सरस्वती स्वामींसारखे हेच पूर्णत्व गुरु आहेत. यांनाच वारंवार नमन करा. ते जेव्हा तुम्हाला योग्य वेळ आली, तुमचा जो भार आहे दोषांचा कमी झाला तर देहधारी गुरु पाठवतील आणि निश्चितच तुमचं आयुष्याचं कल्याण करतील. वेळ कमी आहे, या पाच वर्षात तुम्हाला वाटेल ते, ते काय इथून मिळेल. देहधारी गुरु पण मिळतील इथून, एवढे स्वामींचं नियोजन आहे. तर आपण सर्वांनी निरंतर सातत्य ठेवा साधनेत. श्री स्वामी महाराजांनाच गुरु करा. पुनश्च सांगतो, लोकांना वेगळंच वाटलं असेल की अविनाश दादाला गुरु करायचं. अरे नाही, आम्ही त्याला लायकीच नाही. गुरु म्हणजे फार मोठी गोष्ट असते. गुरुतत्व आम्ही फक्त तुम्हाला धोबीचं काम करतोय, स्वच्छ करायचं आणि पुढे सरकवायचं.
आमच्याकडे पण तो योग आहे, पण स्वामींनी तुम्हाला स्वप्न सांगितलं की यांना गुरु करा, तेव्हाच मानसिक करून पहा, तेव्हाच आम्ही स्वतः ओरडून सांगितलं म्हणजे कसं आहे ते लोकांना योग्य वाटणार नाही आणि ते तत्वात बसत नाही. मानसिक देहधारी गुरु म्हणावा योग्य असेल तो, पण खऱ्या अर्थाने गुरूंची पाच तत्व श्री स्वामी महाराजांमध्येच पाहावी आणि त्यांनाच गुरु करावं. त्या ठिकाणी गुरुदीक्षा श्री स्वामी महाराजांची दिली जाणार आहे, सोबत बीज मंत्र एकवीस तारखेला दिला जाणार आहे. त्या बीज मंत्राचं मी बराच वेळ सांगितलं की बीज मंत्रामुळे आध्यात्मिक प्रगती होते, आध्यात्मिक शांती मिळते, षड्रिपूंचा भार कमी होतो, दोषांचा भार कमी होतो, अनेक काही संकट तुमचे आहेत ती तात्काळ ती सोडवली जाते. शारीरिक, मानसिक, आरोग्यिक ज्या काही भौतिक अधिभौतिक ज्या काही समस्या असतील त्याच्यावरती तुम्हाला मात मिळते, तुमचे मार्ग मोकळे होतात. पितृदोष, वास्तुदोष, भूमिदोष, कुलदेवीदोष यांचे विशेष त्रास त्या मंत्राचं पाणी होत नाही. तुमचे वैयक्तिक साधना असेल तर प्रारब्धाचे दुखणं कधी आले आणि कधी गेले ते तुम्हाला कळणार देखील नाही. त्याने तुम्हाला राग, द्वेष, लोभ, मत्सर, क्रोध या वासना सहज तुमच्या हळूहळू कमी होतील. तुमचा कोणी अपमान केला तरी तुम्ही दुःखी होणार नाहीत, पण तुमची खूप स्तुती केली तरी तुम्ही लगेच उडायला लागणार नाहीत. तुम्ही आहे त्या जागेवरती शांत असाल. ते आध्यात्मिक स्थिती, ते ज्ञान या बीजमंत्रांनी हळूहळू का मिळतं. मग आपण सर्वांनी तो ध्यास घेऊया. सुवर्ण संधी पुनश्च संधी येणार नाही आणि महान तीर्थक्षेत्री आपण तो गुरुदीक्षेचा कार्यक्रम घेणार आहे. म्हणून त्या स्थानाला महत्व असेल, त्या स्थानाच्या जी इष्टी देवता असेल ते आशीर्वाद देण्यास सुद्धा सदैव तत्पर असेल. आणि लक्षात घ्या, जिथं गुरु असतात तिथं सर्व देवता हजर असतात. तो दिवस एक गुरुपौर्णिमेचा दिवस असल्या कारणाने त्याचं वैभव वेगळं असेल. म्हणून पुनश्च आपण गुगल फॉर्म भरावा आणि त्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी यावं. भगिनींनी आणि पुरुषांनी कुठल्या प्रकारची चिंता न करता पुरुषार्थ दाखवून आपण या ठिकाणी सेवा साधना करावी आणि ती सगळी सेवा साधना दत्तगुरु श्रीपाद प्रभू नृसिंह स्वामी आणि आपले परब्रह्म श्री स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करून आयुष्याचं कल्याण करूया. श्री स्वामी समर्थ.